नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, चपाती किंवा भाकरी किंवा पोळी बनवताना किचन ओटा हा आपला सर्वात जास्त किंवा सगळ्यात जास्त खराब होतो. त्यामुळे पोळ्या, चपाती, भाकरी बनवण्याआधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. त्यामुळे चपाती, भाकरी किंवा पोळी बनवताना किंवा करताना जे पीठ सांडेल ते थेट ओट्यावर सांडणार नाही, ते आपल्या कपड्यावरती किंवा जो आपण पेपर टाकलेला आहे त्याच्यावरती ते पीठ सांडेल. त्यामुळे स्वयंपाक झाल्यावर आपल्याला जास्तीचा वेळ जो आपलं किचन साफ करण्यासाठी लागतो तो आपला वेळ वाचेल व आपलं किचन यामुळे व किचन ओटा पण घाण होणार नाही. पुढील टीप आहे टीप नंबर 2, कांदा भजी बनवताना त्यात थोडंसं ज्वारीचं पीठ घालावं. यामुळे कांदा भजी खूपच जास्त कुरकुरीत अशी होतात. अधिक अधिक टेस्टी कांदा भजी होण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 3, कोणत्याही गोड वड्या करताना मिश्रणाचा गोळा तयार होत आल्यावर त्यात पिठी साखर घालावी. त्यामुळे पटकन सुकून मिश्रणाचा गोळा तयार होईल व सहज हा गोळा आपल्याला लाटता येईल व वड्या यामुळे छान अशा कापता पण येतील. तर कोणत्याही गोड वड्या बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर 4, बिर्याणीसाठी एकदम कांद्याची बारीक स्लाइस पाहिजे असेल तर वेपर्स किसणीने किसा. यामुळे एकदम छोट्या छोट्या स्लाइस तयार होतात. तर बिर्याणीसाठी कांदा चिरताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. पुढील टीप आहे टीप नंबर 5, कमी पाणी पिल्यामुळे डोक्याच्या नसामध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात व मेंदूवर जास्त प्रेशर पडते, त्यामुळे आपल्याला चक्कर येऊ शकते. म्हणून भरपूर पाणी प्यावे. गावरान कांद्याची पात किंवा कांदापात भाजी बनवण्यासाठी टीप नंबर 6, कांद्याची पात भाजी बनवताना त्यात तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ थोडा वेळ पाण्यात भिजत घालून त्यामध्ये घालावी. तसेच त्यात शेंगदाण्याचं जाडसर कूट त्यामध्ये घालावं. तसेच कांदापात भाजीत तिखट घालताना ते जरा थोडेसे जास्त घालावे, म्हणजेच थोडेसे उचलून घालावे. यामुळे कांदापात भाजी खूपच जास्त टेस्टी व चवदार अशी लागते. तर कांदापात भाजी किंवा कांद्याची पात भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
टीप नंबर 7, तीच तीच कारल्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर कारल्याची भाजी बनवताना आपण जशी भरली वांग्याची भाजी बनवण्यासाठी किंवा बनवताना वांग्याचे जसे 4 भाग करतो त्याचप्रमाणे कारल्याचे तुम्ही 4 भाग करावे व नंतर शेंगदाण्याचा कूट, नारळाचा चव व थोडेसे भाजलेले तिळाचे कूट हे तिन्ही समप्रमाणात घेऊन ते एकत्र मिक्स करा व त्यात काळं तिखट तेही घरी बनवलेलं असेल तर उत्तमच, मीठ, आलं लसूण पेस्ट एकत्रित करून कारली भरून घ्यावी. तर ही भरलेली कारल्याची भाजी चवीला खूपच चवदार व अप्रतिम अशीच लागते. तर तीच तीच भाजी जर खाऊन कारल्याची तुम्ही कंटाळा असाल तर भन्नाट चवीची ही भाजी तुम्ही नक्की बनवा. टीप नंबर 8, कडधान्यामध्ये कीड पडू नये यासाठी तुम्ही त्यात काडेपेटी पण ठेवू शकता, कारण काडेपेटीमध्ये सल्फर असते, ते त्यामधील किड्यांना मारते. तर तुमचे पण कडधान्य व्यवस्थित ठेवण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 9, बेलाच्या पानाचा 30 ml रस रोज पिल्याने मधुमेह नियंत्रणामध्ये राहतो. टीप नंबर 10, न्यूजपेपरवर कधीच चपाती ठेवू नका, कारण न्यूजपेपरचा कलर चपातीला लागतो, ते आपल्या हेल्थसाठी घातक आहे. त्यामुळे चपातीच्या डब्यात बटर किंवा स्वच्छ सुती कापड पण तुम्ही ठेवू शकता. ज्यांना मासे किंवा फिश खायला आवडतात त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. टीप नंबर 11, मासे बनवताना शिजवण्यासाठी भांडे पसरट घ्यावे व शिजल्यावर चमच्याने हलवू नये, तसेच जास्त शिजवूही नयेत. मासे जास्त शिजल्यास कुस्करतील. वाढतानाही चमच्याने अलगद तुकडे काढावे, जास्त हलवल्यास मासे कुस्करतील. तर मासे शिजवताना किंवा बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 12, कोणतेही ड्रायफ्रूट किंवा शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, यामुळे खोकला येतो. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 13, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केसांची मुळे कमजोर होतात, म्हणून कधीही केसांना गरम पाण्याने धुवू नका. तर तुम्हाला पण केस गळतीची समस्या असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 14, जे लोक मातीच्या भांड्यामध्ये जेवण बनवतात किंवा मातीच्या भांड्यामध्ये पाणी पितात त्यांना कोणतेही आजार होत नाहीत, कारण मातीपासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक मिळतात. निरोगी शरीरासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा.
टीप नंबर 15, गरोदर महिलांसाठी नाशपती खाणे हे अमृतासारखे आहे. त्यात आढळणारे फॉर्मॅट बाळाला जन्म देताना उद्भवणाऱ्या समस्यापासून वाचवते. अत्यंत खास व अत्यंत उपयुक्त व फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 16, आहारात दररोज काकडी, टोमॅटो खा. यामुळे व्यायामाची गरज पडणार नाही. तर निरोगी शरीर राहण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 17, चहामध्ये आलं, लसूण, काळी मिरी मिसळून चहा प्या व या तीन गोष्टीचे सेवन केल्याने खोकला आणि सर्दीपासून खूप आराम मिळतो. अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 18, उडदाचं पापड भाजताना थोडं थोडं तेलाचं बोट लावावं. यामुळे पापड तळल्याची टेस्ट भाजलेल्या पापडाला येते. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 19, जीवनात आनंदी राहण्यासाठी जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला नेहमी आनंदी ठेवा. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी व महिलेसाठी ही खास टीप आहे. आवडली तर पटापट एक लाईक नक्की करा. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 20, जिरा राईस बनवण्यासाठी उत्तम प्रतीचा सुगंधी लांब बासमती तांदळाची निवड करावी. आपल्या सर्वांचे आवडते गुलाबजामुन बनवण्यासाठी टीप नंबर 21, गुलाबजामुन बनवताना खवा मिळत नसेल तर मिल्क पावडर वापरून लगेच गुलाबजामुन बनवा. निरोगी शरीर राहण्यासाठी टीप नंबर 22, सकाळी झोपेतून उठल्यावर तोंड न धुता किमान एक ग्लास कोमट पाणी प्या. अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 23, ज्या लोकांना मूळव्याधाची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे. अतिशय खास टीप आहे टीप नंबर 24, विड्याच्या पानात 10 ग्रॅम कापूर मिसळून हे पान चावून खाल्ल्याने दात किंवा हिरड्याचे दुखणे कमी होते. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 25, दातदुखी असल्यास दातामध्ये लवंग ठेवा, यामुळे आराम मिळेल. तर तुम्हाला पण दातदुखीची समस्या असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.